भ्रष्टाचारामुळे मच्छीमारांचा जीव गुदमरतोय. नमस्कार, मी रेणुका नाडकर्णी, आपण पाहताय Samarthan_Live. मासेमारी व्यवसायावर रोजगाराची मोठी साखळी अवलंबून आहे. एका मासेमारी बोटीमधून सुमारे 50 ते 60 कुटुंबांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार प्राप्त होतो. या रोजगारावर सध्या मासळी दुष्काळाचे सावट आले असून मच्छीमार समाजावर उपासमारीची वेळ ओढवली आहे. कमी झालेल्या मासेमारीचा फटका हा सर्वच स्तरावरील मच्छीमारांना बसतो. अशा अनेक समस्यांना सातपाटी येथील मच्छीमार सध्या तोंड देत आहेत. यावरील अधिक तपशील पाहू.
म्हणजे आमच्या बाजारात सेट पण नाही मिळत, काय नाही. एवढा पाऊस आला काका भिजून जातात, दुसऱ्या दिवशी आजारी पडले का मच्छी आम्हाला काय सरकार पैसे देणार आहे? आम्हाला जायलाच लागते. आमची पोरं बाळ त्याच्या मुंडावरच आहे. आम्ही कमवावतील नाही तर खातील काय? आमच्या घरी कमवायला कोण नाही तर खाणार काय? गेलेच पाहिजेत पावसात पण. आम्हाला कमवतील तेव्हा मुलं खातील, तेव्हा मुलांचं शिक्षण होईल, नाही तर कुठून शिक्षण होईल? एका बाई दोन मुलांचं कसं काय शिक्षण करू शकेल एवढ्या महागाईमध्ये? आणि महागाई सुद्धा किती वाढले, परवडते का आम्हाला? गरीब लोकांना परवडत नाही एवढ्या महागाई. आम्ही गरीब आहेत, आम्हाला बाजारात जायलाच लागते. किती पाऊस आला, किती वारा आला, वादळ आला तरी पण आम्ही जातात. का आज नाही गेले तर उद्या कसं काय खातील? त्यासाठी आम्हाला जायलाच पाहिजेत मच्छीमारांना, नाही तर आमचा काय उपयोग नाही. किती आजारी पडले तर आम्ही उठून सकाळी 5 वाजता बाजारात जातात. का आपल्या पोटासाठी आपण बाजारात जातात. पण मच्छीमार लोक तिकडे पण नाही, सेट वगैरे काहीच केलेलं नाही मिळत. असं आहे. मग आम्हाला ते काही सवलती नाही मिळत. म्हणजे काय येत पण असेल पण आमच्या पर्यंत पोहोचत पण नाही, असं आहे.
आम्हाला सरकारने एवढी मदत केल्या पाहिजे का येऊनच सरकारने बघितलं पाहिजे.
हा, बघितलं पाहिजेत ना आमची कशी कंडिशन आहे, मच्छीमार लोकांची कशी कंडिशन. एखाद्या बोट गेली तर एक बाप सुद्धा मच्छीचा नसते.
आणि हे पण सांगा, कधी मदत आमच्या सातपाटी गावात
ते 15 लोक कसे काय पोट त्यांचं भरतील? 15 लोकांचं पोट, 15 लोकांना 100 किलो तांदूळ 15 दिवसात ती पाहिजेत. ते कसं काय भरतील? नाहीच बोट भरून आणली मच्छीमार मच्छीची तर काय करतील? गरीब लोक आहे, ज्याच्याकडे पैसा असेल तो जाईल, नाही पैसा असेल तो घरी राहील, तो काय करणार आहे मग? असं आहे. 15 लोकांना पोसायलाच पाहिजे त्याला. एका महिन्याला 15 लोकांचे किती 7 ना 8 लाख रुपये द्यायला लागतात त्यांना, आणि त्यांचं खाणं पिणं सगळं बघायला लागते. हे कुठून आणतील? नाही मच्छीच नाही मिळाली तर. हा, असं आहे. आमच्या मच्छीमार लोकांना काही सवलती नाही मिळत, बस दुसरं काहीच नाही पाहिजे तर.
कालावधी आम्हाला पाहिजेतच.
हा, नाही तर आणि 1 तारखेला तुम्ही सांगते आता 1.5 महिना ना झाले बोट चढल्यात, परत बोटी 15 चालू होतील. मच्छी कशी पिकणार? पाऊस नाही पडत, काय नाही पडत, मच्छी कशी पिकणार? शेतकरी सांगला हा माझं काय नाही पिकलं, दिले त्याला 4 लाख 5 लाख, आम्हाला काय आहे? आम्हाला काय नाही मिळत, आम्हाला कायच नाही मिळत.
आम्हाला
मच्छीमार लोकांना काहीच नाही सवलती मिळत. सगळ्या शेतकरी शेतकरी चालले, शेतकरी ते काय जातात ना, चालले शेतकरी.
एवढं नुकसान झालं तरी पण शेतकऱ्यांना दिला.
आमचा म्हणजे मच्छीमार लोक एकत्र होत नाही, एकजूट नाही होत ना, म्हणून हे सगळं हे झालंय. ते लोक एकजूट होतात त्यांना मिळते.
हा, दिले सरकारनी. हा, मच्छीमार असो नसो आत्महत्या नाही करत, हिमतीवर करतो. का माझ्यामध्ये हिंमत आहे. हिंमत हरला तर काय उपयोगच नाही.
सातपाटी येथील मच्छीमारांना शासनाकडून कोणतीही मदत देण्यात येत नाही आणि जरी मदत देण्यात आली तरी ती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, असा आरोप सातपाटी येथील मच्छीमार महिलांनी केला आहे. या भ्रष्टाचारामुळे मच्छीमार हतबल झाले आहेत. याबरोबरच सातपाटी येथे मासळी मार्केट नसल्याने महिलांनी संताप व्यक्त केलाय. त्यामुळे शासनाने यात लक्ष घालून मासळी मार्केट उभारण्याची मागणी केली जात आहे. या विषयावरील अधिक तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.